अमोल दादा नमस्कार, गुड मॉर्निंग. नमस्कार, गुड मॉर्निंग, स्वागत आहे. झाला का चहा? शांभवीताई नमस्कार, गुड मॉर्निंग. भाजी नाही बाई केली अजून, नाश्त्याला बनवायला आले बघ.
आली.
लाईव्ह चालू केलं, जा तिकडे. Thank you so much. एक नंबरला कोणी केलं? अमोल दादानी. दोन नंबरला कोणी केले मग? चला चहा प्यायला या सर्वजण. फरशी एवढ्या सकाळी थंडीत मरू म्हणतीस? सगळी कामं झाल्या पुसते ग मी. सकाळी उठल्या उठल्या फरशी नसते पुसत.
कोण?
फॅन लावून सगळी पोरं माझी आजारी पडतील की बाई.
कोण होती मम्मा?
शांभवी ताई.
मग की पप्पा शिंबे चांगलं.
जा तिकडे मयूर.
मग उपीट झालं.
करायला लागले, बनवलं मी तुला बोलवतो, पटकन जा. किचन कट्ट्यापासला आवरतो फक्त, बाकीच्या रूम नाही बाई. माझे 4-5 रूम आहेत, ते काय करत बसू? फॅन लावू? सकाळ सकाळची माणसं, मम्मी माझी आजारी आहे, मम्मीचं ऑपरेशन झालंय, पोरं लहान आहेत, फॅन लावून बसू काय ग शांभवीताई, कधी शानी व्हायचीस?
शिरा उपीट दोन्ही पण. ये खायला. दोन्ही पण बनवते बघ. सीसीवरच्या मंडळी कमेंट करा. हो हो. काय ग शंभीताई, काय झालं? बरं वाटत नाहीये, काय झालंय तुला? काळजी घे ग. सीसीवरची मंडळी कमेंट करा, स्क्रीनला डबल टच करून लाईक डन करा. चॅनेलवर नवीन असाल तर माझे व्हिडिओ बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की आवडतील. आवडतील तर आपल्या चॅनेलला सपोर्ट करायला विसरू नका. अवधूत दादा नमस्कार. प्रेझेंट मॅम. मॅम नाही रे, बहीण आहे मी तुझी. या नाश्त्याला बनवते अवधूत दादा. हा हा शांभवीताई काळजी घे ग. अमित दादा नमस्कार. नमस्कार. प्रवीण दादा नमस्कार, गुड मॉर्निंग. काय माहिती रे, वेगळा दिसतंय ना, थांब जरा क्लीन करते बघते. माधव दादा नमस्कार, गुड मॉर्निंग. ओके का आता जरा?
हो ग, जाऊ दे तिकडं. माझ्या दादा, चहा पाणी झालं काय हो? हा होय, अरे काय माहिती. नाही बनवते आम्ही दादा, या चहा तर झाला. आणि आता नाश्ता बनवायला लागले. तसंच असते ग शांताई, आपण करे सो सही और कोई करे तो गलत. नाही हो माझ्या दादा, एवढं लवकर कुठलं जेवण आणि कुठलं काय काय नाही. पाणी आलेलं, पाणी वगैरे भरलं झालं आता. आता बाकीचं जेवणाचं मग बघायचं. एवढं लवकर जेवणाचं नाही बघा. थंडी कसली आहे, थंडीत हात पटपट पटपट चालत नाहीत, जरासा वेळ लागतो. अच्छा अच्छा, येस येस. अवधू दादा, तू कुठे आहेस रे अवधू दादा? शामिताई मी नाही जाणार. Thank you so much Amol दादा, thank you so much. Good morning, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये. हो का माधव दादा, लवकर हो. Guys do like, share and subscribe. Avadhoot दादा सांगत आहे. नाही नाही, आत्ता उठली की. हो, माझ्याकडेच आहे. अरे बापरे, हो का? फॅमिली अवधूत दादा, फॅमिली जाणार आहे का पूर्ण? अगं बाई, माझ्या आय शांभीताई, मी तुला चार वेळा सांगितलं ग, तिचं डोळ्याचं नाही ऑपरेशन झालेलं.
हा अवधू दादा, हॅपी जर्नी, सुखरूप प्रवास हो तुमचा. नाही नाही, अवधू दादा विसरत नाही कोणाला, त्याचं लक्ष असतं सगळीकडं. माझ्या दादा रानात गेलात की काय हो? अमोल दादा, चहा पाणी झालं का? तेच म्हटलं, विसरून चालते वे गरीबाला. गरीब म्हणे शाबीत आहे ऐक. मयूर, पळू नकोस.
तिखट पाहिजे पप्पा.
हा
त्यात मला मिरचीची टाकतात.
हा.
दादा तुला घरात येऊन देणार नाही.
आणि ऐका, मी आता एक 10 मिनिटाच्या आत लगेच बंद करणार आहे, कारण मला ब्लाऊज एक अर्जंट शिवायचा आहे. फक्त नाश्ता बनवूसपर्यंतच, नाश्ता बनवून झाला मी लाईव्ह बंद करणार आहे बरं का. कारण ब्लाऊज शिवत शिवत जर लाईव्ह घ्यायची म्हटलं तर पोरं घरात आहेत, त्यामुळे भरपूर दंगा आहे, त्यामुळे लाईव्ह घेताच येत नाही. त्यामुळे सगळ्यांनी समजून घ्या. आता हे नाश्ता एवढं बनवून झाला ना, मी बंद करते आणि आज रात्री 9 वाजता तर नक्की लाईव्ह घेऊया मग. हा, ओके. मेसेज थांबले का माझ्याकडून? हा, हो रे अवधू दादा, रात्री कट करून ठेवलाय सोड, पण जाऊ दे का शांभीताई, नाही लक्ष द्यायचं. हम्म. मयूर, पळू नकोस मयूर, पडला बिडलाच लागलं तर. हा, बनवा लागले. मी ब्लाऊज शिवणार आहे, अजिबात दंगा नाही करायचा, गपभर खात बसायचं.
मला ना बारसं दाखवते आमचं. आपण ते त्याचं.
काय दाखवू?
पार्सल दाखवू मला.
नाही, नंतर व्हिडिओ करतो टाक. हां, आता वेळ नाही. लाईक करा रे, लाईक करा.
मम्मी मला
सीसीवाले मंडळी, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ बघा.
मम्मी त्या बॉक्सात का होतं ग?
कुठलं?
त्या छोट्या.
ते तुमचंच की. ते पुस्तक, ते बुक आणले ते छोटे छोटे.
काय होतं तिथे? अगं ते ते नव्हतं.
तेच होतं. मला कशाला काय आणतात? सीसीवरचे मंडळी, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात. जर आवडले तर चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि लाईव्हवर आल्यानंतर एक लाईक करत जावा. स्क्रीनला डबल टच केलं की लाईक डन होऊन जातं. लाईक करा पटापट.
मॅम, आमच्या गाडीपासून हे बुक आहे आणि दुसरं कुठलं बुक आलं?
कुठलं?
हे आधीपासून आमच्या बुक आहे, आम्ही काढलेलं दादाच्या खेळण्यातनं. आणि हे कसं
दादाच्या खेळण्यातनं नाही, ते पॅकिंग होतं त्यातनं काढले ते. हो या की हो अमोल दादा, या या, welcome.
दोन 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 दोन.
सुजीत भाई क्या खा रहे हो भाभी जी, बोलो ना. हम तो खाना पका रहे हैं जी. बालाजी दादा नमस्कार, गुड मॉर्निंग. उपीट करते असं वाटतं. हो हो. प्रकाश दादा नमस्कार, गुड मॉर्निंग. बस चला मी बंद करू. ए Prashika, Prashika thank you so much. आभारी आहे प्रकाश दादा, thank you.
घर करून ठेवायला.
किती दंगा करायचा.
हो हो. का प्रकाश दादा?
आज माझ्या बहिणीचा बर्थडे आहे. नाही हो का मामा?
ए प्लेट घ्या आणि खावान जावा तिकडे जावा तुम्ही. बरं चला, मी लाईव्ह बंद करते. संगीताताई नमस्कार हो, गुड मॉर्निंग. सागर दादा नमस्कार. Thank you so much संगीताताई. झाला का चहा पाणी? ड्युटीवर आहात का?
घे, हे घे.
दंगा बंद करा बाळांनो. सागर दादा नमस्कार, गुड मॉर्निंग. हो हो संगीताताई, अहो जरा ब्लाऊज एक अर्जंट आहे, तो द्यायचा आहे, शिवायचा आहे म्हणून तेवढेच एक 10 मिनिटं घ्यायची म्हणून घेतली. ओके ओके, थंडी वगैरे वाजते का नाही मग? प्रकाश दादा नमस्कार. शांभवीताई 5 मिनिटं थांब. ओके. महावीर दादा नमस्कार, गुड मॉर्निंग. प्रकाश दादा, संगीताताई चहा पाणी झालं का? कवटे दादा नमस्कार नमस्कार. लाईव्हचं कोणतं मोड ऑन केलंय का रे? काय झालं रे दाद्या? लाईक करा, ज्यांनी कोणी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलवरचे व्हिडिओ बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात. प्रकाश दादा फक्त नाश्त्याचा मेनू आहे, उपीट बनवले आता. अथर्व दादा नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. हाय हाय. <laughs>
मग देखील
हो सूर्य दादा, thank you so much. Hi Sangeeta ताई, शुभ सकाळ. अथर्व दादाकडून. आनंद कुठे चमचा.
आणलं की.
सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. ज्यांनी कोणी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर माझे व्हिडिओ बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात. आवडले तर आपल्या चॅनलला सपोर्ट करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. न सांगता खा मयूर तिथं, मला ब्लाऊज शिवायचं. परीला बोलव. हे गरमागरम धर. आहे आहे, कुठे जाते? दाजी नमस्कार. दाजी नाही आहेत.
Thank you Avadhoot दादा, सॉरी thank you म्हणायचं नाही आहे. ओंकार दादा नमस्कार, गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुझं लाईव्हमध्ये. चहा वगैरे झाला का ओंकार दादा? Thank you so much Atharva दादा, thank you. माझ्या आजीने घेतलेली साडी ही, मला ना माझ्या आजीने साडी घेतली. लाईव्ह वेगळी दिसायला लागले ना. अवधूत दादा पण असाच म्हटला, अवधूत दादा पण असाच म्हटला. काय माहिती, मला तर हाय व्यवस्थित दिसते. हो झाला की शामिताई माझा ब्लॅक टी. काय माहिती, पण मी काय सेटिंग केलेलीच नाही. अरे युट्यूबला हे ना लाईव्हला आपोआपच सगळं होते रे दाद्या, आपोआपच सगळं होते बघ. मी काय करतच नाही, मी काहीच केलेलं नाहीये. मला तर व्यवस्थित दिसते सोड.
मम्मी काय ठीक आहे.
नाही बाई. होय होय महावीर दादा, नाश्त्याला बनवले, या नाश्ता करायला. दुर्गा होय काय, थांब मी दाजींच्या मोबाईलमध्ये बघते, थांब मी बघते. दिसतंय मी वेगळं दिसते म्हणायला लागले त्याला सकाळी. अरे बापरे, कसं दिसायला लागले हे. एवढी एवढीशी झाली मी. अगो <laughs> काय माहिती बाबा काय प्रॉब्लेम झालाय, जाऊ दे तिकडे. मी बंद करते आपली लाईव्ह.
जाऊ दे, बोला. बर चला, मी लाईव्ह करते. Thank you so much, सर्वजण वेळात वेळ काढून आलात लाईव्हला. नाही महावीर दादा, मी बंदच करणार होते. एक 10 मिनिटं घ्यायचं म्हणून घेतलेली, मी बंदच करणार होते. Thank you so much, वेळात वेळ काढून येता लाईव्हला माझ्या, मला टाइम देता, लाईक करता, कमेंट करता, खूप खूप आभारी आहे मी. Thank you so much सगळ्यांना. बाय बाय, भेटूया आज रात्री 9 वाजता.